गॅस सिलेंडर धारकासाठी खुशखबर, आता गॅस सिलेंडर मिळणार तुम्हाला फक्त 450 रुपयाला. असा करा अर्ज. नमस्कार मित्रांनो, जय हिंद शेतकरी मित्रांनो, सरकारी योजनेमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला प्रत्येक व्यक्तीच्या घरात LPG गॅसच्या न्यू कनेक्शनची नितांत गरज आहे. सरकारच्या नव्या योजनेप्रमाणे म्हणजेच LPG gas new कनेक्शनमुळे LPG KYC योजनेअंतर्गत प्रत्येक व्यक्तीला कमाल 450 रुपयापर्यंत डायरेक्ट गॅस कनेक्शन घेऊ शकतात. योजनेचे एकमेव उद्दिष्ट म्हणजे ज्या व्यक्तीची आर्थिक परिस्थिती प्रचंड प्रमाणात कमकुवत आहे त्यांना कमीत कमी पैशात जेवण अन्न शिजवण्याकरिता गॅस कनेक्शन मिळावं यासाठी सुरू आहे. तुम्हाला सुद्धा या योजनेअंतर्गत लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला एक छोटा फॉर्म भरावा लागेल. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून LPG गॅसच्या या नव्या योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. या योजनेअंतर्गत ज्या व्यक्ती आर्थिकदृष्ट्या कमजोर आहेत त्यांना सबसिडीचा लाभ मिळणार. तुम्हाला अर्ज करायचा असेल तर दोन्ही पद्धतीने करू शकता. यामध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पर्याय उपलब्ध आहेत. LPG KYC योजनेअंतर्गत लाभार्थ्याला गॅस सिलेंडर, रेग्युलेटर आणि पाईप देण्यात येते. अर्ज करण्यासाठी लाभार्थ्याला रेशन कार्ड, आधार कार्ड आणि वोटर ID देखील लागणार आहे. जे व्यक्ती नवीनच कनेक्शन घेत आहेत ते या योजनेसाठी पात्र आहेत. तुम्ही घेणार असणाऱ्या या LPG KYC योजनेच्या कनेक्शनची किंमत केवळ 450 रुपये आहे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर शेअर करा. जय हिंद, जय भारत.